रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय कलसनीतलं कारलं. तर मी इथं कारले घेतलेले आहेत, आपल्याला धुवून कट करून घ्यायचे. इथे मी कारल्याचा मसाला काढून घेतलेला आहे कलसनीसाठी. धने जास्त घालायचे, भाजून घालायचे, शेंगदाणे भाजून घालायचे, खोबरं भाजून घालायचं, मिरची आणि आलं लसूण सुद्धा भाजून घालायचे. तर हे आता आपण बारीक करून घेऊया. आपल्याला खूप बारीक नाही करायचं, थोडंसं आबडधोबड ठेवायचं आणि कारले कट करून त्याच्यात मीठ भरून उकडून घेऊया. इथे आपण बघा कारले कट करून घेतले, त्याच्यात मीठ भरून घेतलं आणि मी ह्या चाकूनी कट केले. आणि माझ्याकडून मी लोखंडाचे आणि कशाने पण जरी कट केले तर माझ्याकडून कारलं कडू होत नाही. तर मी ह्या सुरीनं कट केले. काहींचं काय म्हणणं असतं, चाकूनीच नको कट करायला, विळीनच नको कट करायला, मग कट करायचे तर कशाने करायचे? तर मी दरवेळेस चाकूनीच कट करते, कडू होत नाही काही नाही. याच्यात जाड मीठ भरून घ्यायचे, याच्यात लिंबू सुद्धा मी टाकत नाही. तुम्हाला लिंबू टाकायचं तर लिंबू टाका, तसं काही नसतं, लिंबाने पण काही फरक पडत नाही. तर मी आता हे उकडत घालून देते इथं एका बाउलमध्ये. आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय एक ग्लास. आणि याच्यावरती झाकण ठेवून उकडून घ्यायचे, याच्यावरती झाकण ठेवून उकडून घ्यायचे. हे झाकण ठेवून द्यायचं आणि आता आपण कारले उकडून घेऊया. इथे कारले आपण उकडून घेतलेले आहे आणि आता मी त्याच्यात थोडंसं थंड पाणी घालून घेतलं. आपण पहिलं जाड मीठ घातलेलं होतं ना, ते जाड मीठ निघून जाण्यासाठी. आता हे काढून घेऊया याच्यात दोन पाणी फेकून देऊया. हे इथे मी परत कढई ठेवून घेतली गॅसवर, गॅस चालू केला आणि इथं आपण कलसनी बनवलेली ती या कारल्यामध्ये भरून घ्यायची आहे आणि अशी घट्ट अशी भरून घ्यायची आणि दाबून पण घ्यायचं. आम्ही काही याच्यावाले देठ वगैरे काही तोडत नाही, आम्ही तसंच ठेवत असतो. तुम्ही जर तोडत असाल तर तोडून घ्यायचे. तर असे सगळे वांगे आपल्याला कारले याच्यात भरून घ्यायचे, कलसनीमध्ये भरून घ्यायचे. कढई गरम झाली, तेल घालून घेऊया. इथे तेल घालून घेतलंय, तेल गरम होतं तोपर्यंत मसाला भरून घ्यायचा आपल्याला पूर्ण. आपण हा सगळा मसाला भाजून घेतलेला आहे तेलामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला तळायची काही गरज नाही मसाल्याची. आता त्याच्यात घालूया जिरे, इथे थोडीशी जिरे घालून घ्यायची आपल्याला. गॅस कमी राहून द्यायचा. थोडीशी हळद घालून घ्यायची, लाल मिरची पावडर घालून घ्यायची एक टीस्पून आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. आता आपण याला मीठ वगैरे तर आधीच घातलेले आहे. आता आपण हा मसाला आणि कारला एकत्र करून घ्यायचा आहे. आता फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझ्या कारल्याची भाजी कशी वाटते कशी नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारल्याची भाजी नीट व्यवस्थित बनवून घ्यायची. माझी भाजी कशी वाटते कशी नाही तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर पण करा, बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशी आपल्याला कारल्याची भाजी तयार आहे. बघा किती छान कारलं वाटतं खायला. असं मसाल्याचं कारलं बघा किती छान आहे आणि खूप टेस्टी लागतं. खूप आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कसं बनवतं ते पण सांगा. तर चला आजच्या कारल्याच्या भाजीसाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्यावाले.